याच्या नावाची मध्ये घ्या.
एक मिनिट सर. सर देऊ का? तू हलू नको ना.
या.
ओके. कोण कुठे ना कोणता टाकला? आवाज येतो का तुला बी?
बरोबर आहे.
हा, बाहेर बोल. हा, इथं आवाज येतो ना? इथं आवाज येतो.
हा
सर, आज सुनावणी झाली काय?
हा सुनावणी आज झाली. आजची सुनावणी जी होणार होती ती म्हणजे महत्वाचं, अं, एकदा मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी केली कस्टोडियल डेथमध्ये, तर त्याच्या पुढच्या काय करायचं या संदर्भात कायदा सायलेंट होता. तर गाईडलाईन ले डाऊन करण्यासाठी आजचं मॅटर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि सरकारला गाईडलाईन्स काय असाव्यात याच्या संदर्भात ती विचारणी आणि मागणी करण्यात आली होती. शासनाने पुन्हा चालढकल केली आणि पॉलिसी मॅटर आहे, त्याच्यामुळे असणारा पॉलिसी मॅटर त्यावेळेस घेतला जाईल, त्यावेळेस आम्ही कळू असं त्यांनी असणारं केलं. कोर्टाने ते मॅटर सिरियसली घेतलं आणि सिरियसली घेऊन प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांना असणारा ॲफिडेव्हिट दाखल करायला सांगितलं इन पर्सन, त्यांनी स्वतःहून दाखल करायचं आहे. आणि हे पॉलिसी मॅटर बद्दल तुमचं काय म्हणणं, शासनाचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल त्यांनी असणारं विचारणा करण्यात आलेली आहे. इन्क्वायरीच्या संदर्भातलं जे आहे ते सरकारच्या वतीने इन्क्वायरीच्या संदर्भातला एक रिपोर्ट कोर्टाला त्या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. अजून त्या ह्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी बरोबर जे अटक होते त्या सगळ्यांची अजून साक्ष झालेली नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
ऑर्डर काय शासनाला काय?
ते शासनाची आजची ऑर्डर जी झाली तीच की प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांनी ॲफिडेव्हिट दाखल करायचं की हे पॉलिसी मॅटर जे आहे हे तुम्ही कधी दाखल करताय आणि तीन ऑक्टोबर पर्यंत त्यांना दाखल करायला सांगितलंय आणि दहा ऑक्टोबरला ही मॅटर पुन्हा अडीच वाजता हिअरिंगसाठी ठेवण्यात आली.
हो. अं, दुसरा एक कॉमन प्रश्न होता म्हणजे अं, दि- दिल्ली सुप्रीम कोर्टात आणि मुंबई उच्च न्यायालयात बॉम्ब ठेवल्याची अफवा आणि त्यानंतर ते काय वाटतं तुम्हाला? याचं कनेक्शन नेपाळशी जोडलं जातं.
असे बा- मी बा- मागे म्हणालो होतो की बांगलादेश मध्ये उठाव झाला, नेपाळमध्ये उठाव झाला, आता भारतामध्ये काय होते ते बघितलं पाहिजे.
पण ही सुप्रीम कोर्टातच बॉम्ब ठेवल्याची अफवा आणि त्यानंतर सगळे
ते सुप्रीमना हायकोर्टात ठेवण्याची बॉम्ब होती, दिल्लीमध्ये हायकोर्टाची होती.
ओके,
हा, सुप्रीम कोर्टात नाही, हायकोर्टात होती.
पण मग अशा अफवा येतात आणि हे सगळं घडतं.
आपण नंतर बोलू. Thank you, चला, thank you, चला.
या.
किती चांगलं झालं.
साहेब करा सर. Thank you sir. साहेब खूप करायचं आणि रवीला देऊन टाक वाईट पण.
व्हिज्युअल घ्या ना सर.
बाईची नको करायचं.
नाही, आईची बाईक चालते. बोलून बोलली चल बाबा.
तुम्हाला सांगतो काय बोलू.
हा.
prakash Ambedkar आम्हाला भरोसा आहे. आणि आमच्यासाठी खूप काही करतो, आम्हाला सपोर्ट आणि
बस.
जे करतात ते चांगलं करतात. मला काही जास्त कळत नाही त्यांचं, ते पण ते तेच.
कुठं बसलो? आतमध्ये होतो ना.
हा.
मला नसतं मी दिला असतो ना, नसतं मी दिला असतो ना, मी काय वाद टाकलं असतो ना.
मी तुम्हाला पाहिलं आतमध्ये तुम्ही दत्ता सर, हो दत्ता सर, वाईट मानतो.
आणि मग मावा घेऊ ना. हो तर.